रानटी हत्तींच्या कळपांकडून गडचिरोलीमध्ये सुरडोंगरी, आकापूर, टिटाळीमध्ये उन्हाळी धान आणि मक्याच्या पिकाची नासाडी. वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी पंचनामे करून तातडीनं नुकसान भरपाई देण्याचे निर्देश. भंडारामध्ये टोमॅटोला एक रुपये किलोचा दर, त्यामुळे टोमॅटो उत्पादक शेतकरी आर्थिक संकटात. धानाला ज्याप्रमाणे राज्य सरकार हमीभाव देतो त्याप्रमाणे बागायती शेतीच्या मालालाही हमीभाव देण्याची शेतकऱ्यांची मागणी. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या नेतृत्वात बनावट पनीर संदर्भात महत्त्वाची बैठक. बनावट पनीरला आळा घालण्यासाठी कठोर कारवाईचे आदेश. दुधात भेसळ करणाऱ्यांवर मकोका अंतर्गत कारवाईसाठी कायद्यात सुधारणा करणार. दुधातील भेसळ तपासण्यासाठी प्रत्येक विभागात प्रयोगशाळा सुरू करावी, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निर्देश. शिवाजी पार्कमध्ये होणाऱ्या मनसेच्या पाडवा मेळाव्यामध्ये होणारी गर्दी लक्षात घेता वाहतुकीच्या मार्गात बदल. सिद्धिविनायक जंक्शन ते येस बँकपर्यंत वाहनं उभी करण्यास प्रतिबंध. रमजान ईद आणि गुढीपाडव्याच्या पार्श्वभूमीवर मालेगावमध्ये शांतता समितीची बैठक संपन्न. आगामी सण उत्सव शांततेत साजरे करा, विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय काळे यांचे आवाहन. पन्हाळा किल्ल्यावरील शिवस्मारकाला दहा कोटींचा निधी मंजूर. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून शिवप्रेमींच्या मागणीला तात्काळ मंजुरी. कोल्हापूरमधील आमदारांच्या पाठपुराव्याला यश. मराठी असल्यामुळे डायमंड असोसिएशनचे सभासदत्व न दिल्यानं ठाकरेंची शिवसेना आक्रमक. डायमंड असोसिएशनच्या कार्यालयामध्ये जाऊन बोर्डाला काळं फासलं. सर्व नियमावली पूर्ण करून देखील सभासदत्व न दिल्यानं ठाकरे गटानं जाब विचारला. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेकडून नागपूरच्या इन्स्टिट्यूट ऑफ सायन्समध्ये आंदोलन. महाविद्यालयातील काही शिक्षकांकडून विद्यार्थिनींचा छळ होत असल्याचा आरोप. बोधगया येथील महाबोधी महाविहार मुक्तीसाठी नांदेडमध्ये बौद्ध धर्मीयांचा महामोर्चा. शहरातील नवा मोंढा या मैदानापासून काढलेल्या मोर्चामध्ये हजारोंच्या संख्येनं बौद्ध बांधव सहभागी.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.